मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा माननीय manoj jarange patil पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसले आहेत. एकीकडे मुंबई पदयात्रेच्या निमित्ताने सरकारने मराठा आरक्षणाच्या संदर्भात एक अधिसूचना काढली आहे. त्या अधिसूचनेद्वारे ज्या मराठा समाजातील बांधवांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षणाचा लाभ देता येईल अशा प्रकारची अधिसूचना आहे. अधिसूचना मिळाल्यानंतर मुंबईमध्ये मराठा समाजाने गुलाल उधळून आनंद साजरा केला होता. परंतु या अधि अधिसूचनेचं कायद्यामध्ये रूपांतर होऊन ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना सगळे सोयऱ्यांना आरक्षणाचा लाभ मिळावा आणि त्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी दहा फेब्रुवारीपासून manoj jarange patil Antarwali सराटीमध्ये आमरण उपोषणाला बसले आहेत. मराठा समाज manoj jarange patil यांच्यावर अतोनात प्रेम करतो. स्वतःपेक्षाही जास्त प्रेम जरांगे पाटलावर आता समाज करत आहे. अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांची सर्वांनाच काळजी वाटत आहे. आरक्षणाच्या आंदोलनाच्या ठिकाणी जर आपण बघितलं तर अनेक लोक काळजी त्या ठिकाणी दिसत आहेत. परंतु यात दिलासा देणारी बाब म्हणजे आंतरवली सराटीतीलच एक छोटीशी चिमुरडी manoj jarange पाटलांसोबत आपल्याला खेळताना, हसताना, संवाद साधताना दिसत आहे. त्यामुळे निश्चितच याचं एक समाधान समाजाला लाभत आहे. कारण एकीकडे एक लढवय्या योद्धा आपल्या मागणीसाठी आणि आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी लढत असताना आणि सर्व लोक त्यांच्या तब्येच्या तब्येतीच्या दृष्टीने काळजीत असताना ही चिमुरडी मात्र जरांगे पाटलांच्या जवळ बसून त्यांच्यासोबत विविध गप्पा छप्पा करत आहे. त्याचप्रमाणे या गप्पा टप्पा मारतानाच ती त्यांच्याशी खेळताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. त्यामुळं एकूणच हे महाराष्ट्रातील मराठा समाजासाठी एक सुखावह चित्र आहे. कारण manoj jarange patil यांच्या पोटात अन्नाचा कण नाही आणि घोटभर पाणी देखील ते अजून प्यालेले नाहीत. एकीकडे समाजाला त्यांच्या तब्येतीची, प्रकृतीची, आरोग्याची, त्यांच्या शरीराची काळजी आहे आणि त्यामुळे अस्वस्थ दिसणारा हा समाज ह्या चिमुकली मुलगी मात्र जरांगे पाटलांसोबत खेळत असताना त्याचं कुठंतरी एक समाधान प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती दिसत आहे. कारण इन्फेक्शन किंवा काही अन्य कारणांमुळे जरांगे पाटील जिथं उपोषणाला बसले आहेत त्या ठिकाणी इतरांना जाता येत नाही किंवा जाणीवपूर्वक लोक जरांगे पाटलांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून त्या ठिकाणी त्या जागेवरती जात नाहीत. मग जरांगे पाटलांशी बोलतात दिवसभर कोण, तर पत्रकार, तेही पत मुलाखतीच्या वेळी किंवा पत्रकार परिषदेच्या वेळी. परंतु इतर वेळी मात्र जरांगे पाटलांसोबत सहसा त्या ठिकाणी संवाद साधणं थोडंसं कठीण बनलेलं असताना ही छोटीशी चिमुरडी मुलगी मात्र जरांगे पाटलांच्या जिव्हाळ्याचा विषय ठरली आहे. म्हणून जिकडे तिकडे सोशल मीडियावर ह्या चिमुरडीचीच आपल्याला चर्चा पाहायला मिळत आहे.
एकीकडे समाज बांधव आंतरवली सराटीमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल होत आहेत. पहिल्याच दिवशी मनोज जरांगे पाटलांच्या भेटीसाठी एक लाख लोकांनी आंतरवली सराटीमध्ये भेट देऊन जरांगे पाटलांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तसेच काही बांधवांनी त्यांना पाणी पिण्यासाठीही विनंती केली. जेव्हा आम्ही देखील काल संध्याकाळी जरांगे पाटलांच्या भेटीला गेलो तेव्हा आम्ही देखील जरांगे पाटलांना पाणी पिण्याची विनंती केली, परंतु जरांगे पाटलांनी अतिशय कठोर असं आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे आणि जरांगे पाटलांच्या इच्छाशक्तीच्या विरोधात त्या ठिकाणी कोणालाही जाता येत नाही. फक्त आपण त्यांना विनंती करू करू शकतो, अशी एकूण एक सगळी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं आंतरवली सराटीमध्ये अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत, दिवसभर त्या ठिकाणी गर्दी करत आहेत आणि जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे देखील राहताना आपल्याला दिसत आहेत. आपण बघतो आहोत या व्हिडिओमध्ये अनेक प्रकारचे लोक त्या ठिकाणी आलेले आहेत. जरांगे पाटलांच्या प्रकृतीची त्या ठिकाणी विचारपूस करत आहेत, चौकशी करत आहेत. प्रत्येकाला जणू जरांगे पाटलांच्या प्रकृतीची त्या ठिकाणी काळजीच वाटत आहे. म्हणतात ना, लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. यासाठी जरांगे पाटलांच्या जीवाभावाची ही सगळी मंडळी आपल्याला चित्रामध्ये पांडुरंग तारक आंतरवली सराटीचे सरपंच दिसत आहेत. ते देखील जरांगे पाटलांची अतोनात काळजी घेत आहेत. त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारी अशी असंख्य मंडळी जरांगे पाटलांच्या आजूबाजूला आहे. प्रत्येकाला जरांगे पाटलांच्या प्रकृतीची, त्यांच्या आरोग्याची, त्यांच्या शरीराची काळजी आहे. आज जरांगे पाटलांचा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आज देखील जरांगे पाटलांनी सकाळपासून अन्नाचा कण घेतला नाही किंवा पाण्याचा थेंब सुद्धा घेतला नाही. काल सकाळपासून जरांगे पाटील आंतरवली सराटीमध्ये आंदोलनाला बसलेले आहेत आणि सगळ्या समाजाला काळजी वाटत आहे की आता सरकार नेमकी काय पावलं उचलणार. सरकारने मुंबईमध्ये जो त्या ठिकाणी अधिसूचना काढली त्यावेळी जरांगे पाटील भाषणात म्हणाले होते की शिंदे साहेब, आम्ही आज गुलाल उधळतोय पण ह्या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका. आणि ती तारीख आता जवळ येत आहे, पंधरा फेब्रुवारी. पंधरा फेब्रुवारीला सरकारचं त्या ठिकाणी विधिमंडळाचं अधिवेशन बोलावण्यात आलं आहे असं सांगितलं जात आहे. परंतु एकंदरीत जरांगे पाटलांच्या प्रकृतीची परिस्थिती बघता खरं म्हणजे आजच्या आज आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील यांनी मुंबईमध्ये जाणं आवश्यक आहे. विधिमंडळात अधिवेशन बोलावणं आवश्यक आहे आणि जरांगे पाटलांना दिलेला शब्द अर्थात सगळे सोयरे या शब्दाच्या संदर्भातली अंमलबजावणी करणं ही काळाची गरज आहे. एकीकडे जरांगे पाटलांची प्रकृती अस्वस्थ असताना दुसरीकडे मात्र ही चिमुरडी जेव्हा जरांगे पाटलांच्या मांडीवरती येऊन त्या ठिकाणी बसते, विविध प्रकारच्या गप्पा मारते, तेव्हा एक सुखावह चित्र आपल्याला पाहायला मिळतं. खरं म्हणजे या चिमुकलीची जरांगे पाटलांसोबत एक आता छोटीशी मैत्रीच झाली आहे आणि म्हणून या ठिकाणी जरांगे पाटलांच्या आसपास कोणी जरी जाऊ शकत नसलं तरी ही चिमुरडी मात्र त्या ठिकाणी त्यांच्याजवळ जाऊ शकते, त्यांच्यासोबत गप्पा मारू शकते आणि त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम करत आहे. तुम्ही जर बघितलं तर ती जरांगे पाटलांच्या चेहऱ्यावरून हात फिरवत आहे. ती त्यांना पाटील मामा असं म्हणते. आपण जरांगे पाटलांना कोणी पाटील म्हणतं, कोणी मनोज दादा म्हणतं. तर ही चिमुरडी आम्ही जेव्हा काल गेलो होतो तेव्हा ती जरांगे पाटलांच्या सोबत संवाद साधत असताना स्पष्टपणे पाटील मामा असं ती त्या ठिकाणी म्हणत होती. पाटील मामांसोबत ती चर्चा करत होती आणि अतिशय अगदी असा एखादा मोठा माणूस किंवा असा अगदी ज्येष्ठ मंडळी एखादा जसा गप्पा मारतो तशी ही चिमुरडी सध्या तरी जरांगे पाटलांसोबत त्या ठिकाणी गप्पांमध्ये दंग आहे. एकीकडे समाज काळजीत असताना, जरांगे पाटलांच्या तब्येतीची आणि प्रकृतीची काळजी असताना ही चिमुकली मात्र जरांगे पाटलांसोबत अतिशय मनमोकळ्या गप्पा मारते, त्यांच्यासोबत संवाद करते. जरांगे पाटीलही या चिमुकल्या जिजाऊला, त्या छोट्याशा मुलीला मांडीवर घेऊन त्या ठिकाणी तिच्यासोबत अतिशय जिव्हाळ्यानं, आपुलकीनं त्या ठिकाणी गप्पा मारतात. तिच्या प्रत्येक विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी देतात. आणि म्हणूनच सरकारला गुडघ्यावर टेकायला लावणारे मनोज जरांगे पाटील, भल्या भल्यांना घाम फोडविणारे मनोज जरांगे पाटील जेव्हा या चिमुरडीसोबत संवाद साधतात ना, तेव्हा चेहऱ्यावर एक समाधानाचे भाव निर्माण होतात. बंधू भगिनीनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जरांगे पाटील यांना समर्थन आणि साथ देण्यासाठी हा व्हिडिओ आपल्याही मित्रांना लिंकच्या माध्यमातून, व्हॉट्सॲप, फेसबुकच्या माध्यमातून जास्तीत जास्त फॉरवर्ड करा आणि जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला बळ आणि साथ द्या, अशीच आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भारत, जय संविधान. जरांगे पाटलांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्यासाठी आणि निरामय निरोगी जीवनासाठी आपण सगळेजण मनापासून मनापर्यंत, हृदयापासून हृदयापर्यंत खूप खूप शुभेच्छा देऊया. जरांगे पाटलांच्या उत्तम आरोग्यासाठी एक आपली कॉमेंट्स लिहा. धन्यवाद. जय शिवराय.